हो, जय शिवराय सर.
जय शिवराय. बोला.
सर, आज जिल्ह्यानुसार काय कंडिशन राहणार सर?
आजची जी कंडिशन आहे सतरा जूनची, ही महाराष्ट्रातल्या विविध भागांमधला पाऊस जोर जो आहे तो कमी करणार आहे.
हो हो.
पण हा आणि बऱ्याचशा भागांमध्ये वाऱ्याचा जोर जो आहे तो ताशी वेग नव्वद पर हाऊस किलोमीटर चालू आहे.
हां हां.
आणि हा जो वेग आहे काही भागांना उद्या देखील वाढेल.
हो.
पण या काळामध्ये जी चिंता आहे या चिंताचं निरसन जे होणार आहे ते आपण एक एक तारखेनुसार बघूयात. पहिले आज काय घडणार आहे या संदर्भात बोलूयात.
हो.
आज सर्व जिल्ह्यामध्ये वातावरण हे पावसाचं कमी राहील.
हं.
एखाद दोन ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला वाऱ्याची थोडी स्थगिती पाहिल्याच्या नंतर धारा उतरतील. पण उद्यापासून पुन्हा वातावरण हे ॲक्टिव्ह होते अठरा जूनपासून, त्याबद्दल आपण स्पष्ट बोलूयात.
हो. हो.
तुमचा काय प्रश्न आहे अठरा जून बाबतीत ते देखील विचारूयात. काय प्रश्नासंदर्भात शेतकऱ्यांचे काही प्रश्न उपस्थित आहे का?
हो हो.
कारण की काही प्रश्न असतील तर त्याबद्दल आपण बोलूया याच्यामध्ये.
हो. तर सर, आता समजा उद्याची कंडिशन कशी राहणार, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आणि कोणकोणते जिल्ह्यामधून सुटणार आहे?
नक्कीच. आता वारं सुटल्या म्हणल्यानंतर चिंता वाटणं साहजिकच आहे. बऱ्याच भागांमधला पाऊस हा आज सतरा जूनला निष्क्रिय झालेला आहे.
हो.
पण याच वातावरणामध्ये उद्या काही जिल्ह्यांना दिलासा आहे आणि याची व्याप्ती देखील आपण जिल्ह्यानुसार बघूयात.
हं.
नाशिक जिल्हा आज व्याप्ती डाऊन झालेली आहे. परत जळगाव, नंदुरबार, धुळे हे देखील आज डाऊन झाले. उद्या अठरा जूनला ही व्याप्ती वाढणार आहे. ही व्याप्ती वाढण्यासाठी जवळपास वेळ लागेल संध्याकाळचा किंवा दुपारनंतरचा. त्यामध्ये नाशिक जिल्हा पुन्हा त्याच पद्धतीने पाऊस सक्रिय होणार आहे. सुरत मार्गे हा पाऊस ॲक्टिव्ह करणार आहे. व्याप्ती ही नाशिक, धुळे, नंदुरबारची ही साठ ते सत्तर टक्क्यावरती पोहोचते आहे.
हो.
त्यामुळे लागवडी केलेल्या शेतकऱ्यांमध्ये दिलासा असेल. त्यामध्ये नंबर येतो छत्रपती संभाजीनगरचा आणि जळगावचा. याची व्याप्ती नंदुरबार धुळ्याच्या तुलनेमध्ये दहा वीस टक्क्यांनी कमी असेल. त्यानंतर बुलढाणामध्ये सुद्धा ही व्याप्ती ढगांच्या थांबण्यावरती अवलंबून राहील, नाही तर वारे, काहूर, पाऊस हे दोन्ही तिन्ही संघच आहे.
हो.
आता ढग येतात आता सतरा जूनला, पण त्यामध्ये वारे जास्त आहे.
हं.
मायक्रॉनमध्ये जाडी त्याची चाळीस पेक्षाही कमी आहे.
हो.
काल जे सोळा जूनला आले होते ढग त्यांची मायक्रॉनमध्ये जाडी ऐंशी पार होती आणि त्यामध्ये पाण्याची क्षमता किंवा संध्याकाळपर्यंत कोणा धारा आजूबाजूने दिसणं हे त्याच्यामध्ये स्पष्ट होतं. पण आजच्या ज्या सतरा जूनच्या ज्या परिस्थितीमध्ये ते कुठेच पाहायला मिळणार नाही. पाहायला तर क्वचितच दहा पाच टक्के पाहायला मिळेल. पण हे पुन्हा सक्रिय होतं आहे उद्याच्या डेटला, म्हणजे अठरा जूनला.
हं. हं.
त्यामुळे उद्या जळगाव, जालना, जे काही बुलढाणा आहे, नागपूर, चंद्रपूर काही ठिकाणी, तर वर्धा परिसरसुद्धा तुमचा वाशिम, जालन्याच्या नंतर परभणीचा भाग आणि नांदेडच्या भागामध्ये पुन्हा ही ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल.
हं. हो.
अहिल्यादेवी नगरच्या देखील काही भागांमध्ये.
हां हां हां.
आणि हे चित्र एकोणीस जूनला आणखीन दुपटीने पलटणार आहे.
हं.
म्हणजे काही प्रमाणात त्याच्यामध्ये दिलासा देखील राहणार आहे पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी.
हो.
आणि विशेष म्हणजे जे एकोणीस ता तारीख आहे त्यानंतर जी वीस तारीख येते आज, सॉरी एकोणीस तारखेची कंडिशन आहे की जळगाव जिल्हा परत एकदा घेतला जाईल. त्यानंतर नाशिक जिल्हा पुन्हा एकदा मध्यम स्वरूपाचा का होईना घेतला जाईल. छत्रपती संभाजीनगर जिल्हा देखील घेतला जाईल. जालना जिल्ह्याची आणि जी काही परभणीची बाउंड्रीलगतची भाग आहे ते देखील घेतली जातील.
हं.
व्याप्ती मात्र शंभर टक्के नाही आहे, कारण की वाऱ्याचा जोर याच्यामध्ये जास्त आहे. पण नेहमी जसं वातावरण बनायचं पाण्याच्या थेंबासाठी जे काळंकुट्ट आभाळ यायचं ते मात्र आजचे दिवस सतरा जूनला जरी नसलं तरी अठरा एकोणीसला हे दोन तीन दिवस चालणार आहे.
हां, हां.
त्यानंतर व्याप्ती जी आहे नागपूर चंद्रपूरची वीस एकोणीस तारखेला वाढते आहे. वीसचा सुद्धा तारखेचा याचा अंदाज चांगला राहणार आहे.
हं.
त्यानंतर वाशिम बरोबरच जे काही बुलढाण्याचे सर्वत्र जिल्हे आहेत, तालुके आहेत, याची तालुक्यांना परिस्थिती सुधारणारी आहे आणि यामध्ये सुद्धा एकोणीस जूनचा पाऊस देखील चांगला राहणार आहे. पण याच्यामध्ये काही सोडलेले भाग असतील त्यांना मात्र पाणी द्यायची वेळ राहणारच आहे.
हो.
यानंतर कंडिशन अशी आहे की एकोणीस जी तारीख आहे ही पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना इथून पुढे चार पाच दिवस व्याप्ती तीच राहणार आहे. फक्त भाग बदलून भाग बदलून जशा पेरण्या सुरळीत केल्यात पश्चिम महाराष्ट्राच्या, खानदेशच्या किंवा विदर्भातल्या काही भागांच्या, त्या पद्धतीने या भागांच्या पेरण्या सुरळीत करण्यासाठी कंडिशन येईल. पण चांगली ओल झाल्याशिवाय पेरू नका हा सल्ला असेल.
हं, हं.
त्यानंतर परिस्थिती जी आहे लातूर जिल्ह्याची ही एकोणीस तारखेला थोडीफार सुधारते आहे.
हं.
नांदेड जिल्ह्याची सुद्धा अठरा काही ठिकाणी तर एकोणीसला बऱ्याच ठिकाणी सुधारणार आहे. अशा प्रकारची ही जी कंडिशन आहे ही महाराष्ट्रामध्ये पुढील एकोणीस आणि वीस तारखेची राहणार आहे.
हां.
हं.
आणि सर काल काल तुम्ही एक सकाळी एक अंदाज दिला होता की काल रात्री समजा पाऊस होणार, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या भागामध्ये शंभर टक्के पाऊस झालेला आहे.
हं, हं.
परंतु त्या पावसाने काही भाग असे सोडलेले आहे आणि ब बऱ्याचशा भागामध्ये दडी मारलेली आहे. तर त्या शेतकऱ्यांची पेरणीसुद्धा झालेली आहे. तर त्यांचा प्रश्न होता की सर आमच्या भागामध्ये कधी पाऊस येणार, समजा जे भाग सोडले आहे त्या भागामध्ये पाऊस कधी असणार?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस आपण पेरणी केली, पाऊस पेरणी योग्य पडला किंवा आपल्याला काय व्हायचं पहिले सांगायचे की ईदभर ओली गेल्याशिवाय पेरू नका किंवा शंभर एम एम पडल्या पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नका.
हो.
पण आता काय झालं आहे, अकरा जूनच्या आणि तेरा चौदा जूनच्या दरम्यान पाऊस हा शंभर एम एमपेक्षाही जास्त पडला, वळणं भरलीत.
हं. हो.
त्यानंतर लागवड केली, पण लागवडीसारखं जी पेरणी असते त्या पेरणीला पाऊस हा पाच सहा दिवस सापका शिपका लागतोच, एक शेतकरी म्हणून अनुभव आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे अशा प्रकारची कंडिशन ह्या आठवड्यामध्ये नाही आहे.
हां.
जर तुम्ही म्हणाल की आज आम्हाला पाऊस झाला उद्या पेरणी करू का, तर ह्या प्रश्नाला देखील हेच उत्तर असेल की आज आहे दोन दिवस, परत दो आज समजा सतरा जूनला तर नाहीच, पण अठरा एकोणीस जूनला परत पडेल, त्यानंतर पुन्हा तो उघडेल एक दोन दिवसासाठी. अशा प्रकारे हे चालत जाणार आहे. उगवणीच्या टायमिंगला वारे असणार आहे. वारे मात्र बावीस ते तेवीस तारखेपर्यंत हे कायम आहेत.
हो.
त्याच्यामध्ये काय होणार आहे, फक्त जिल्ह्यानुसार बदल वेगळा आहे. जसं आपण खानदेशला सांगितलं, विदर्भाच्या जे काही भागांना पाऊस सांगितला, ती परिस्थिती मराठवाड्यामध्ये फार फारशी पाहायला मिळणार नाही. आणि जर पाहायलाच मिळाली तर परभणीपासून खालच्या, नांदेडपासून खालच्या भागांना अशा प्रकारचे आहे.
हां. हं.
धाराशिव, बीड, जालना देखील याच्यामध्ये बराचसा भाग वंचित राहू शकतो. यामध्ये धाराशिवसुद्धा आहे, अहिल्यादेवी वगैरे परिसरसुद्धा येतो आहे, पंढरपूर वगैरे भाग देखील आहे.
हो.
पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण ह्या काळामध्ये ह्याच रूटला कमी राहणार आहे.
हं.
मात्र खानदेश, विदर्भ, पूर्व विदर्भ हा यामध्ये सापका शिपका का होईना, भाग बदलत का होईना, तो बऱ्यापैकी राहू शकतो.
बरोबर आहे सर.
तर सर, काही तज्ज्ञांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की वीसपासून पाऊस उघडणार, तर काय कंडिशन राहणार समोरची आता?
ज्यावेळेस खराच पाऊस उघडला होता बारा जूनच्या अगोदर त्यावेळेस पाऊस येणार असं तज्ज्ञांचं देखील मत होतं. आपण त्यांना टोमणा मारत नाही आहे, पण कंडिशन अशी आहे की मान्सूनचे जे वारे असतात यामध्ये पहिल्या इतका पाऊस पडणं शक्य नाही आहे.
हं.
जसं आपण सांगितलं की बारा तारखेच्या अगोदर बारा तारखेपासून खंड संपतोय आणि त्यानंतर जो काही चार पाच दिवसासाठी जो पाऊस येतोय असा पाऊस ह्या महिन्यात होणं शक्य नाही, कारण की गरमीची लेवल लॉसमध्ये जाते, विजांचा कडकडाट देखील ह्या काळामध्ये होत नाही आहे आणि त्या पद्धतीचा पाऊस पडणं तितकी तीव्रता याच्यामध्ये नसते. तर यामुळे सांगण्यात येत सांगण्याचा प्रयत्न करेल की तीस तारखेपर्यंत वळणभरासारखा पाऊस तरी सध्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत नाही आहे.
हो.
ठीक आहे.
हं, हं, हं. तर सर, आमच्या ऑडियन्सना तुमची माहिती व तुमच्या चॅनलविषयी आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही माहिती द्यावी सर.
नक्कीच. काय परिस्थिती अशी आहे की प्रत्येक चॅनलची आपण डिटेल्स सांगितलेले आहे आणि जे चॅनल रेग्युलरली आपल्या ऑडिओशी निगडीत असतात, प्रयोगशाळेशी संबंधित असतात, जसं की तुमचं चॅनल आहे, तर या चॅनलवरती तुम्ही मागील चुकीच्या रेकॉर्डिंग किंवा मागील जुन्या रेकॉर्डिंग वापरत नाही, त्यामुळे नक्कीच शेतकरी तुमच्या चॅनलवरती आवर्जून उपस्थिती लावतात आणि त्या पद्धतीने ते सपोर्ट देखील करतात.
हो. हो.
धन्यवाद.
आणि सर, तुमच्याविषयी माहिती द्या ना शेतकऱ्यांना.
नक्कीच. आता काय होतं आहे, प्रत्यक्षात लाईव्हच्या थ्रू आपल्याला जर प्रश्न विचारायचे असल्यास आपण फेसबुकवरती तोडकर हवामान अंदाज प्रोफाईल आहे, आशवलिंग तोडकर किंवा तोडकर हवामान अंदाज नावाने आहे आणि त्यापेक्षाही आपलं चॅनल जे आहे ऑफिशियल यूट्यूबवरती तिथेही लाईव्ह कार्यक्रम आठ वाजता असतो, एक अर्धा घंटाचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये तिथे देखील पाहण्याचा प्रयत्न करावा.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.